रसिक श्रोते हो, नमस्कार. आता अंधारातील दिवे या कथासंग्रहातली इमानदारी ही लघुकथा आता ऐकूया. लेखक सेवानिवृत्त प्रोफेसर डॉक्टर आनंद दत्तात्रय भोसले, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया ही कथा इमानदारी. गाडीनं शिट्टी दिली तशी रेल्वे स्टेशनवरच्या त्या प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची धावपळ सुरू झाली. रेल्वे कर्मचारी, हमाल, आप्तजनांना निरोप देण्यासाठी आलेल्या मंडळींचंही टाटा बाय बाय सगळं काही सुरू झालं आणि गाडी धकली. जीवनामध्ये पहिल्यांदाच AC first क्लासचा अनुभव घेणारा आकाश प्लॅटफॉर्मवरचं सगळं दृश्य मोठ्या आनंदानं बघत होता आणि मनातल्या मनात त्याला हे अभूतपूर्व सुख देणाऱ्या साहेबरावांना धन्यवाद देत होता. साहेबरावांना मंत्रालयात अतिशय महत्त्वाचं काम होतं आणि त्यासाठी त्यांनी मुंबईला जाण्याचा निर्णय तर घेतला, मात्र एक मोठी अडचण त्यांना होती आणि ती अडचण म्हणजे त्यांच्या कुत्र्याचा सांभाळ कोण करणार? तेव्हाच त्यांच्या डोळ्यापुढं आकाशचा चेहरा आला. साहेबराव एक उच्चपदस्थ अधिकारी होते. विभागीय संचालक या पदावर कार्यरत असल्यामुळं त्यांना समाजात एक मोठं मानाचं स्थान होतं. आकाशचे ते एक दूरचे नातेवाईकही होते. आकाश MA, MCom, MPhil असं सगळं काही असून अनेक ठिकाणी मुलाखती देऊनसुद्धा नोकरी आणि छोकरी यांच्यापासून दूर होता. संपूर्ण एक दशक आकाशनं बेरोजगारीत काढलं होतं. मुलाखतरूपी नाटकांचा त्याला मनस्वी संताप येत असे. सगळं काही ठरलेलं, मग हे मुलाखतीचं नाटक कशासाठी, हा प्रश्न त्याला नेहमी सतावत असे. परंतु थैलीशाहीच्या या जगात वशील आणि पैसा यालाच किंमत असते हे त्याला 10 वर्ष बेरोजगारीच्या आगीत होरपळून गेल्यामुळं चांगल्या पद्धतीनं उमगलं होतं. समाजातल्या सर्वच व्यवस्थेवरचा त्याचा विश्वास उडालेला होता. अशातच त्यांच्या समाजातल्या वधूवर परिचय मेळाव्याचा प्रसंग घडला आणि त्यावेळी त्याचा समाजातल्या उच्च शिक्षा विभूषित विभागीय संचालक श्रीमान साहेबरावांशी परिचय झाला होता. समाजातल्या तळागाळातल्या जनतेला आपण पुढं आणलंच पाहिजे असं साहेबराव भाषणात म्हणाले. तेव्हा त्यांचं भाषण मध्येच थांबून आकाश रागानं ओरडला होता, बंद करा ही पोकळ भाषणं.
नुसतं आश्वासनांनी भाषणांनी टाळ्या घेता येतात, पण प्रत्यक्षात त्याच्यामुळं पोट भरत नसतं. पोट भरतं ते अन्नानं, आणि त्यासाठी लागते नोकरी. मी इतका शिकून अजूनही मला नोकरी नाही, तेव्हा आपल्यासारखी मंडळी काय करतात? तेव्हा साहेबरावांनी स्टेजवरूनच त्याला आपल्या बंगल्यावर भेटण्याचं आणि नोकरीला लावण्याचं वचन सर्व लोकांच्या समक्ष दिलं. तेव्हापासून आकाश झपाटल्यागत साहेबरावांना भेटण्यासाठी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र असे अथक परिश्रम करू लागला. इतके करू लागला की साहेबरावांची पत्नी आणि मुलं अक्षरशः कंटाळली त्याला उत्तरं देता देता. कधी ते आकाशला सांगायचे, साहेब झोपलेत, साहेब आंघोळीला गेलेत, साहेब मीटिंगमध्ये आहेत, साहेब दौऱ्यावर गेलेत, साहेब बिझी आहेत. पण या सगळ्या कारणांवर मात देऊन अखेर आकाशनं साहेबांना एक दिवस गाठलंच. तेव्हा थोडे दिवस थांब, तुझ्या घराजवळचा फोन नंबर मला देऊन ठेव, मी तुला कळवतोच, असं त्याने सांगितलं. आणि चमत्कार झाला. खरोखरच परवाच्या दिवशी आकाशच्या घराशेजारी साहेबांचा फोन आला आणि त्या फोनवर त्यांनी कळवलं की तू आज संध्याकाळी माझ्या बंगल्यावर ये, आपल्याला 1-2 दिवसात मुंबईला जायचं आहे, खास तुझ्या कामासाठीच. आकाशचा आनंद गगनात मावेनासा झाला. नोकरी मिळवण्यासाठीची अर्धी लढाई त्यानं जिंकली होती. तो मोठ्या खुशीत मुंबईला जाण्याची तयारी करू लागला होता. एकीकडं गाडीत बसून आकाश नोकरीविषयी विचार करत होता, तर दुसरीकडं साहेबराव आकाशबद्दल विचार करत एका आगळ्या वेगळ्या आनंदात होते. साहेबरावांचं मंत्रालयात अतिशय महत्त्वाचं काम होतं आणि त्यासाठी किती दिवस लागतील याचा अंदाज त्यांना नव्हता. त्यामुळं त्यांनी सपत्नीक मुंबईला जाण्याचा निर्णय तर घेतला होता. फक्त एक मोठी अडचण होती, ती म्हणजे साहेबरावांचा आवडता कुत्रा बरोबर तर घ्यायचा, पण त्याचा सांभाळ करणार कोण? पत्नी जीवाची मुंबई करण्याच्या नादात राहणार आणि साहेबराव दिवसभर कामात, मग कुत्र्याचं काय? हाच प्रश्न त्यांना मागच्या 4 दिवसात सतावत होता. पण अचानक तेव्हाच त्यांच्या डोळ्यांपुढं आकाशचा चेहरा आला आणि कुत्रं सांभाळण्यासाठी याच्या इतक्या योग्यतेचा दुसरा कुणीही असणं शक्य नव्हतं. नोकराला नेता आलं असतं, पण गोपनीय कामं नोकरांकडूनच जनतेत पसरत असतात.
त्यामुळं आकाशला नोकरीचं आमिष दाखवून मुंबईला न्यायचं त्यांनी पक्कं ठरवलं आणि तात्काळ त्याला फोन केला आणि समाधानानं साहेबराव आपल्या बेडरूमकडं वळले. ऐ चायवाले चायवाले, बिट्टा टेवडा पिट्टा टेवडा, पॉपकॉर्न टाइमपास, अशा सगळ्या आवाजाने साहेबरावांची तंद्री भंग पावली. त्यांनी बघितलं, गाडी एका मोठ्या रेल्वे स्थानकावर उभी राहत होती. पत्नी निवांतपणे झोपलेली होती, पण कुत्रा मात्र आकाशबरोबर मनमोकळेपणानं खेळत होता. मागच्या 2 दिवसांपासून आकाशनं त्याला आंघोळ घालण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्याला वेळोवेळी खाऊ घालणं, फिरायला नेणं अशा आवडत्या गोष्टी केल्यामुळं साहेबरावांचा कुत्रा आकाशवर जाम खुश होता. अरे आकाश, हे पैसे घे, माझ्यासाठी काही ड्रायफ्रूट्स आणि कुत्र्यासाठी काही बिस्किट घेऊन ये. पडत्या फळाची आज्ञा घेऊन आकाश डब्याच्या बाहेर पडला आणि घाईघाईनं ड्रायफ्रूट कोणत्या स्टॉलवर मिळतात हे शोधक नजरेनं बघू लागला. स्टॉल शोधायला त्याला बराच वेळ लागला. सांगितलेली खरेदी करून आपल्या डब्याकडं तो वळणार तोच गाडीनं शेवटची शिट्टी देऊन संथ गतीनं प्लॅटफॉर्म सोडायला सुरुवात केली. आकाशनं डबा पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते जमलं नाही. अहो, तो नोकरी करणारा मुलगा खालीच राहिला, चेन ओढा, चेन ओढा. झोपेतून अचानकपणे जागं झालेल्या पत्नीला साहेबराव म्हणाले, अगं चेन ओढणं कायद्यानं गुन्हा आहे, अशा क्षुल्लक कारणासाठी तर मुळीच परवडणार नाही. पण कुत्र्यासाठी? अरे हो, कुत्र्यासाठी तर ओढावी लागेलच. त्यांचा हात चेनपाशी जाण्या अगोदरच कुणीतरी चेन ओढली होती आणि गाडीचा शेवटचा डबा अजूनही प्लॅटफॉर्मवरच होता. अर्धवर्तुळाकार स्वरूपात गाडी उभी असल्यामुळं साहेबरावांना खिडकीतूनच संपूर्ण प्लॅटफॉर्म दिसत होता. आणि हे काय, साहेबराव आश्चर्यानं बघत होते. आकाशबरोबर TC तावातावानं बोलत होता. बहुधा आकाशला तो विना तिकीट समजत होता. त्याचा मळलेला ड्रेस बघून त्यांना आकाशवर हात उचलला. तसा स्टेशनवरच्या हमालांनाही जोर चढला. सगळेच आकाशला मारहाण करू लागले होते. साहेबराव ढिम्मपणे ते दृश्य बघत होते. अहो जा ना, सोडवा त्याला, तिकीट दाखवा त्याचं. अगं मळका ड्रेस घातलेला गालफाडा आत गेलेला माणूस माझ्याबरोबर AC first क्लासला प्रवास करतोय असं सांगितल्यावर मला ते लोक काय समजतील? जाऊ दे, कुत्र्यासाठी काहीतरी स्पेशल व्यवस्था मी मुंबईत उतरल्यावरच करतो. दुसरं काय करू? तोच.
लक्ष्मण तात्या आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, लक्ष्मण तात्या जिंदाबाद, असं म्हणत एक मोठा घोळका प्लॅटफॉर्मवर आला. कोणी लक्ष्मण तात्या नावाचा मंत्री याच गाडीनं मुंबईला जात होता आणि म्हणूनच गाडीची चेन कुणीतरी ओढली होती. शेवटी लक्ष्मण तात्या एकदाचे गाडीच्या शेवटच्या डब्यात चढले. त्यांनी सुहास्य वदनानं सगळ्या कार्यकर्त्यांना निरोप दिला. लक्ष्मण तात्या जिंदाबाद, लक्ष्मण तात्या जिंदाबाद, अशा घोषणांनी सर्व रेल्वे स्थानक दणाणलं. इकडं आकाशला ठोकणं सुरूच होतं. गाडीनं पुन्हा शिट्टी दिली. साहेबराव आकाशकडं दूरवरून बघत होते. गाडी हळूहळू वेग घेत होती. तोच साहेबरावांच्या खिडकीजवळ त्यांचा कुत्रा आला आणि त्यानं बघितलं की ज्यानं आपल्याला 2 दिवस इतकं चांगलं सांभाळलं तो आकाश मार खातोय. हे बघून क्षणार्धात कुत्र्यानं डब्याबाहेर जाऊन प्लॅटफॉर्मच्या दिशेनं झेप घेतली. त्वेषानं तो त्या हमालांवर, TCवर तुटून पडला आणि सर्वांना आकाशपासून त्यानं दूर केलं. आकाशचे कपडे फाटले होते, हातातले ड्रायफ्रूट्स विखुरले गेले होते, ओठातून रक्त टपकत होतं. त्यानं दोन्ही हात जोडले कुत्र्यापुढं, त्याच्या इमानदारीला प्रणाम करण्यासाठी, कारण त्याला कुत्र्याच्या डोळ्यात इमानदारी दिसत होती. तर कुत्र्याला आकाशच्या डोळ्यात साहेबरावांची इमानदारी दिसत होती. इमानदारी ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. अंधारातील दिवे या प्राध्यापक डॉक्टर आनंद दत्तात्रय भोसले यांच्या कथासंग्रहातली ही कथा होती. यांचा मोबाईल नंबर 9834914761. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.